एखादा मुलगा जर जन्मला आणि तो जर बिघडला, एक नव 12 कुळाचा नाश करतोय.
12 कुळाचा नाश करायची त्याच्यात ताकद असते.
पण एक जर मुलगी जन्मली, एक नव दोन घराची पंक्ती ती चालवते, पंक्ती दिसते बरं का.
चालवते, पण ते दिसते.
म्हणून बेशी जाणलं तर आहे. आता योगामध्ये मुलगा मुलगा म्हणतात,
बर,
पण मुली म्हणले की लगेच काढून टाकायचा प्रयत्न करतात. पण सर्व माझ्या धनगर गाण्यात नाही काही विनंती आहे, मुलगा मुलगी भेदभाव काही मानू नकोसा. मुलगा घर चालवतो मुलगी चालवत नाही असं काही म्हणू नकोसा बरं का.
आता सगळं समान आलंय, समान नागरिक कायदा मिळणार आहे
आणि सरकारनं 50% आरक्षण बी दिले.
आणि त्यात अधिक 50% आरक्षण आहे.
समजा एखाद्या आई बापानं मुलगीला जन्म द्यायचा, लहानाची थोर करायची आणि लग्न करून जर तिला मंडपात घालवायचं म्हणलं तर त्या आई बापाला काय वाटतंय ते आपण धनगरी गाण्यातनं सांगूया.
बर,
त्यावेळी जरा शांत आहे का, बोलू नकोसा. ज्यावेळी लेक आपल्या आईला, बाला आणि आपल्या भावाला निरोप देते त्यावेळी आई बापाला काय वाटतंय बघा. रतना सारखी तुला जतन केली, रतना सारखी तुला जतन केली, आणि लाडाची चिमण्या उडून गेली, लाडाची चिमण्या उडून गेली, लाडाची चिमण्या उडून गेली, लाडाची चिमण्या उडून गेली. आई रडती पदर धरून, तिच्या आई रडती पदर धरून, तुझ्या विना की मला जगय सुन, तुझ्या विना की मला जगय सुन, तुझ्या विना की मला जगय सुन, तुझ्या विना की मला जगय सुन. आणि बाप रडतो मंडपाला धरून.
हा,
लेकीचं आणि आई, लेकीचं आणि बाच नातं हे जगावेगळं असतंय.
काय जगा वेगळा असतंय,
एखाद्या माऊलीला कोणाला राग येऊ बरं का, पण आईपेक्षा लेकीची जर माया असेल तर फक्त आपल्या बापावर असते, आणि बापाची माया असेल तर लेकीवर असते.
बरोबर आहे, लेकीवर असते.
नाहीतर एखादी माऊली जाऊन भांडण म्हणून लेकी संग माझी माया नाही होय तुझ्यावर, असं काय म्हणू नका बरं का. बाप रडतो मंडपाला धरून, माझ्या काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. अव भाऊ रडतो गळ्याला पडून.
बर,
लग्नाच्या अगोदर जर बहिणी भावंड घरात असली
बहिणी भावंड घरात असली तर त्यांचं कधी आयुष्यात पटलं नाही, कधी पटत नाही.
कधीच पटत नाही. आणि लग्न करून गेल्यानंतर
लग्न करून गेल्यानंतर ती असणारी भन जर लग्न बर
त्या भावाला काय वाटतंय माहितीये का? भाऊ रडतो गळ्याला पडून, आज कळपातली हरिनामा चालली सोडून, कळपातली हरिनामा चालली सोडून, कळपातली हरिनामा चालली सोडून, कळपातली हरिनामा चालली सोडून. ज्याची ती होती नेली व त्यान, आणि रडण्याचं सांगावं काही कारण, रडण्याचं सांगावं काही कारण, रडण्याचं सांगावं काही कारण, रडण्याचं सांगावं काही कारण. अहो लाडाची बावली लहानाची तोरव केली. आई बापानं एवढ्याची आणि लग्न करून लाडाची बावली लहानाची तोरव केली.
एवढी करायची घालवायची.
आम्ही लावल्याली माया जवायाला गेली, लावल्याली माया जवायाला गेली, लावल्याली माया जवायाला गेली, लावल्याली माया जवायाला गेली. आणि नागाव गावात हेगडी प्रधान शाहीर तानाजी करतो कवन. अव कुशल लाव लग्न नका जाऊ पळून, कुशल लाव लग्न नका जाऊ पळून.